नमस्कार, माझ्या लाडक्या बालमित्रांचे आणि त्यांच्या सर्व परिवाराचे Shruti's Food-Homeमध्ये अतिशय मनापासून स्वागत. आजपासून आपण दैनंदिन स्तोत्रांची सिरीज सुरू करत आहोत. या पहिल्या भागाची सुरुवात आपण आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पांच्या स्तोत्रांनी करणार आहोत. तर बालमित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की आपण कुठलीही पूजा करताना, शुभ कार्याची सुरुवात करताना, प्रार्थना करताना आधी गणपतीची पूजा करतो. त्याचे कारण म्हणजे भगवान शंकर महादेवांनी गणपतीला वरदान दिले होते की सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीला इतर सर्व देवदेवता यांच्या पूजनाआधी तुझे पूजन केले जाईल आणि जर असे केले नाही तर ती पूजा अपूर्ण राहील, ती पूर्ण झाली आहे असे मानले जाणार नाही. म्हणून आपण गणपतीची पूजा सर्वात आधी करतो. याशिवाय गणपती ही बुद्धीची देवता आहे की नाही, तर काहीही कार्य करण्यापूर्वी, अभ्यास करण्यापूर्वी, परीक्षा देण्यापूर्वीही आपण गणपतीची प्रार्थना करतो. चला तर आजच्या श्लोकांना सुरुवात करूया. प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे, देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा जो विद्यादाता, अतिशय दयाळू असा आहे. इथे गणपती बाप्पाला दयेचा सागर असं म्हणलेले आहे. आपण बघतो ना, समुद्रात खूप पाणी असतं, कधीही न संपणारं पाणी समुद्रात असतं. तसंच आपल्या गणपती बाप्पाजवळही कधीही न संपणारी दया, करुणा, प्रेम सामावलेली आहे. अशा या गणपती बाप्पाला मी सर्वात आधी अशी विनंती करतो की हे परमपूज्य अशा मोरेश्वरा, माझ्या अज्ञानाला पळवून मला बुद्धी दे. माझ्या चिंता, मला होणारे त्रास, काळजी, मला होणारे दुःख, आईजवळ नसल्यावर आपल्याला कसे दुःख होते ना, खेळताना पडल्यावर आपल्याला त्रास होतो, तर हे असे दुःख दूर देशी पाठवून दे की जेणेकरून ते दुःख मला कधीच त्रास देणार नाही. आणि हे हेरंबा म्हणजे गणपतीचे एक नाव आहे बरं का. गणनायक म्हणजे ज्या 8 दिशा असतात ना, त्यांना गण असे म्हटले जाते आणि त्या 8 दिशांचा नायक किंवा मुख्य किंवा हेड त्याला गणनायक असे म्हणून गणपती बाप्पाला गणनायक असेही म्हटले जाते. आणि गजमुख म्हणजे बाप्पाचे जे तोंड आहे ना, ते हत्तीसारखे असते की नाही, त्याला हत्तीची सोंड लावलेली असते. तर या अशा बाप्पाला आपण विनंती करतो की मी तुझा भक्त आहे आणि बाप्पा तू मला कायम आनंदी समाधानी ठेव. तोषवी म्हणजे मला आनंदी ठेव.
मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. या श्लोकात असे म्हटले आहे की हे बाप्पा, मी तुझे बाळ आहे. मी नेहमीच तुझी सेवा करतो, तुझी पूजा करतो, तुझी प्रार्थना करतो आणि माझे खूप सारे अन्याय पाप आहेत. तर हे मोरेश्वर बाप्पा, हे सर्व तू तुझ्या मोठ्या पोटात सामावून घे. आणि बाळांनो, आपण बाप्पाला मोरया असे म्हणतो, तर त्यामागे पण एक गोष्ट आहे बरं का, ती छोटीशी तुम्हाला सांगते. तर मोरया गोसावी नावाचे एक स्वामी गणपती बाप्पाचे भक्त होते. त्यांचे नाव मोरेश्वर असे होते, परंतु लोक प्रेमाने त्यांना मोरया असे म्हणायचे. अष्टविनायकातील मोरगावचा जो बाप्पा आहे ना, त्याचे नावही मोरेश्वर आहे. तर अशा या मोरया गोसावींनी गणपतीची आराधना केली आणि गणपती प्रसन्न होऊन त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला की इथून पुढे लोक माझ्या नावापुढे तुझे नाव घेऊन जयघोष करतील. म्हणून आपण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणतो. मोरया मोरयाचे नाव तुझे, कृपा सागर हेची माहेर माझे, तुझी सोंड ही वाकडी असे एकदंता, मला बुद्धी दे चांगली ज्ञानवंता. हे बाप्पा मोरया, मला तुझे नाव घेणे म्हणजे माझ्या माहेराप्रमाणे वाटते. माहेरी आल्यावर जसा स्त्रीला आनंद होतो ना, तसाच आनंद बाप्पाचे नाव घेऊन मला होतो. माझ्या या बाप्पाची सोंड वाकडी आहे आणि तो एकदंत आहे, म्हणजे आपल्या बाप्पाचं वर्णन इथे केलेलं आहे बरं का. सर्व विद्या, ज्ञान, कला यांचा तो ज्ञानी आहे. तर अशा या बाप्पाला मी प्रार्थना करतो की हे बाप्पा, मला चांगली बुद्धी दे. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पाझरे वरिवरे, दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त हरे मनोरथ पुरे, देखोनी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे. हे बाप्पा, तुझे सुंदर साजिरे जे डोळे आहेत ते हिऱ्यांप्रमाणे चमकत आहेत. त्यांचा प्रकाश सर्वत्र पसरलेला आहे. तसेच तुझ्या डोक्यावरून जे शेंदूर पाझरत आहे आणि तुझ्या माथ्यावर जे दुर्वांचे तुरे दिसत आहेत, हे बघून माझं मन हरखून जातंय. माझ्या चिंता, दुःख दूर निघून गेले आहेत आणि माझ्या मनातील सर्व इच्छा, मनोरथ पूर्ण झाले आहेत. मी गोसावीचा पुत्र वासुदेव. इथे वासुदेव म्हणजे ज्यांनी हे स्तोत्र रचलेलं आहे त्यांचं नाव आलेलं आहे बरं का. अशा या मोरयाचे स्मरण करतो आहे.
गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु चित्त रंगले, प्रार्थना तुझी गौरी नंदना, दे दयानिधे बुद्धी चांगली प्रभू गजानना. हे गणपती बाप्पा, तुझे नाव घेणे म्हणजे तुझी प्रार्थना पूजा करणे हे इतके चांगले आहे की जे मला अतिशय आवडते आणि त्यामध्ये माझे मन अतिशय रममाण झाले आहे. गौरीचा मुलगा असलेला म्हणजेच पार्वतीचा मुलगा असलेला गजाननाची मी अशी प्रार्थना करतो की हे देवा, मला चांगली बुद्धी दे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वक्र म्हणजे वाकडी, तुंड म्हणजे तोंड किंवा सोंड, महाकाय म्हणजे ज्याच्या शरीराचा आकार मोठा आहे असा, कोटी सूर्यांएवढी ज्याची प्रभा किंवा ज्याचे तेज आहे असा देवबाप्पा, माझे सर्व कार्य निर्विघ्न म्हणजे कोणतीही अडचण न येता पार पडू दे. छोट्या मित्रांनो, हे होते गणपती बाप्पाचे काही श्लोक. आता यानंतर आपण सकाळी म्हणायच्या काही श्लोकांकडे वळूयात. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. सकाळी उठल्या उठल्या हा श्लोक म्हणावा. हा श्लोक म्हणताना आपल्या हाताची ओंजळ करावी. कर म्हणजे हात, अग्र म्हणजे हाताचे पुढचे टोक. हाताच्या टोकावर जिथे लक्ष्मी वास करते किंवा राहते, मध्यभागी सरस्वती आणि मुळाशी विष्णू किंवा गोविंद राहतो. अशा या हाताचे मी प्रभातकाळी म्हणजेच सकाळी दर्शन घेतो. म्हणजेच बालमित्रांनो, आपल्या हातातच लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णू हे वसलेले आहेत असेच या श्लोकातून सांगितलेले आहे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. समुद्र हे जिने वस्त्र म्हणून परिधान केलेले आहे, जिचे स्तन म्हणजे पर्वत शिखरे आहेत, अशा विष्णूच्या पत्नीला, विष्णूची पत्नी अशी पृथ्वीला उपमा दिलेली आहे बरं का. मी नमस्कार करतो आणि तिला माझ्या पायाने स्पर्श करतो म्हणून तिची क्षमा मागतो. आपण दिवसभर या पृथ्वीवर किंवा जमिनीवर चालतो, पळतो, उड्या मारतो, म्हणून या जमिनीला आपण पाय लावतोय आणि ती साक्षात विष्णूची पत्नी किंवा लक्ष्मी आहे असे समजून आपण तिची क्षमा मागतो असे या श्लोकातून सांगितलेले आहे. तर आपण सकाळी जमिनीला स्पर्श करण्यापूर्वी हा श्लोक म्हणायचा आहे. उगवत्या सूर्याला पाहून म्हणायचा श्लोक.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. हे आदिदेव सूर्यनारायणा, मी तुला नमस्कार करतो. हे भास्करा, तू मला प्रसन्न हो. हे दिवाकरा, मी तुला नमस्कार करतो. हे प्रभाकरा, माझे तुला नमन असो. भास्कर, दिवाकर, प्रभाकर ही सूर्याचीच नावे आहेत बरं का. आता यापुढील एक श्लोक आहे, त्यामध्ये सूर्याची 12ही नावे सांगितलेली आहेत. ओम मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवितृअर्क भास्करेभ्यो नमो नमः. सूर्यालाच मित्र, रवी, भानु, खग, पूषण, हिरण्यगर्भ, मरीच, आदित्य, सवित्र, अर्क, भास्कर इत्यादी नावांनी संबोधले जाते आणि या अशा सूर्याला मी नमस्कार करतो. मित्रांनो, आजच्या या भागात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील भागात. पण त्यापूर्वी आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.